पालिकेची निवडणूक ही काय आमदार खासदाराची निवडणूक नाही, तरी पण अशा प्रचंड संख्येने लोक जमले. ही किमया अरविंद दादा नळगेची आहे. इथल्या शहरवासियांनी सतत पंचवीस ते तीस वर्ष नळगे यांच्या घरामध्ये नगराध्यक्ष पद दिलं. त्याचं कारण असं की अरविंदराव नळगे हे सर्वसामान्याचे नेते आहेत, सर्व धर्मियांचे नेते आहेत, सर्व धर्मामध्ये मिळून मिसळून राहणारे नेते आहेत. आणि म्हणून त्यांच्याच कृपेने आज त्यांचे चिरंजीव शहाजी नळगे हे अध्यक्षपदाचे दावेदार आहेत. मित्र हो, प्रचंड संख्या आणि एवढी संख्या बघून प्रताप पाटील नक्की तो एक पॅक आगाऊ पिते आज संध्याकाळी, शंभर टक्के. फार मोठी संख्या आहे. नगरपालिकेत काय काम असतात? एक मूलभूत गरजा, नाली, रस्ते, लाईट एवढेच काम असतात. परंतु या आमदाराच्या माणसांनी, नगरसेवकांनी अगोदर होत्या त्या, हे सुद्धा त्यांच्यानी कामं झाले नाही. कोणी नगरपालिकेचे साफसफाईचे गुत्ते घेतले कर्मचारी असून. मित्र हो, तुम्ही एक तुलना करा, काँग्रेस पक्षाचे आघाडीचे वंचिताचे उमेदवार आणि राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार तुलना करा. स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार काँग्रेसकडे आहेत, सर्वसामान्य गरीब कुटुंबातले उमेदवार काँग्रेसकडे आहेत आणि राष्ट्रवादीकडे तुम्ही बघा, मराठा बार, गुलमर्ग बार, सगळे बारवाले, दारूवाले, सगळे सगळे त्यांचे उमेदवार आहेत. कारण प्रताप पाटील हुशार आहे, पैसा कुणासाठी कुठं घालाव, ज्याचे तंगडे त्याच्याच गादा अडकून टाकते. तुम्ही पैसा खर्चा, फक्त उमेदवारी तेवढी देते. आमच्या इथं असं नाही. आमच्या याच्यामध्ये वैदू समाजाचा उमेदवार आहे, वैदू समाजाचा, पण तो प्राध्यापक आहे, एक बुद्धिजीवी माणूस आहे, देशमुख, दिलीप देशमुख, वैदू आहे पण प्राध्यापक आहे. त्यांना उमेदवारी वंचित बहुजन आघाडीची आहे. दुसरा उमेदवार वड्डर समाजाचा आहे. दुसरा बाहेरची माणसं ज्यांना राजकारणाचा गंध नाही, ज्यांना समाजकारणाचा गंध नाही, अशी माणसं प्रवाहात आणण्यासाठी, राजकारणाच्या प्रवाहात आणण्यासाठी काँग्रेसने उमेदवारी दिली आहे. मित्र हो, आमचे अध्यक्षाचे उमेदवार शहाजी नळगे, मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. नगर परिषदेमध्ये मी उपाध्यक्ष म्हणून काम केलं त्यांच्यासोबत. त्यांची कामाची पद्धत, जिथं कोणी कुठं भांडण लागलं शहरीसाठी म्हणा, नालीसाठी म्हणा, तर तो न्याय देण्याची पद्धत त्या जाग्यावर जाऊन, जाग्यावर जाऊन खरं खोटं शहानिशा करून नंतर न्याय, कुणाची कुणाची म्हणजे पर्वा न करता भेद न करता अशा पद्धतीचं न्याय देण्याचं काम आजपर्यंत शाहूने नगरपालिकेत केलेलं आहे. त्यांना नगरपालिकेचा पूर्णपणे अनुभव आहे. आणि दुसरा नगराध्यक्ष उमेदवार दिवसभर झोपा काढताय, रात्रभर झोपा काढताय, तुम्हाला कधी भेटणार नाही. त्याचं तोंड तरी बघल्या का कंधारमध्ये कधी? आमचा अध्यक्षाचा उमेदवार ज्या प्रभागामध्ये समजा दोन दिवस तीन दिवस पाणी आलं नाही नळाला, काही तांत्रिक अडचण असेल नगरपालिकेची, तर स्वतःच्या पैशाच्या खिशातून पैसे घालून टँकर पाठवते. त्या भागामध्ये टँकर पाठवते, तिथल्या प्रतिनिधीला सांगते, नगरसेवकाला सांगते की माझे टँकर आले, तू उभं टाकून टँकर पाणी पाजव लोकांना. आणि दुसरा प्रताप पाटलाचा अध्यक्षाचा उमेदवार टँकरने दारू पाजली आम्हाला, टँकरने दारू. इथंच बार आहे होता आमच्या गरीबाच्या गल्लीमध्ये बार आहे, दारूचं एक दुकान आहे आणि त्या देशीचं एक दुकान आहे. अशा पद्धतीने ते दारू पाजवतंय आणि पाणी पाजवतंय. दारू पाजून त्यांना माणसं मारतय, हे दारू पाजून माणसं वाचव, पाणी पाजून माणसं वाचवतंय. तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, पाणी पाजून माणसं वाचवणारा माणूस पाहिजे तुम्हाला की दारू पाजून मारणारा माणूस पाहिजे? विनंती आहे माझी तुम्हाला, तुम्ही शहानिशा करा. चंद्रपूर जिल्ह्यातले दारूचा विषय नाही साहेब, चंद्रपूर जिल्ह्यातले बंद पडलेले सर्वच्या सर्व दारूचे दुकानं प्रताप पाटलाने नांदेड जिल्ह्यात आणले. ते विकास आहे प्रताप पाटलाचा विकास. बघा तुम्ही, खोटं बोलत नाही, सर्व दुकानं दारूची तिथं आणले. बेरो अरे बापू, तू खासदार होतास, दोन टर्म आमदार होतास, मग काहीतरी विकासाचे काम, बेरोजगाराच्या हाताला कामाचं काही करायचं, प्रोजेक्ट करायचं होता. खासदार असताना केंद्रामध्ये भाजपची सत्ता होती, फंड आणायचा होता, एखादा कारखाना प्रोजेक्ट आणायचा होता, सुशिक्षित बेरोजगाराला हाताला काम द्यायचा होता. जे काम घेऊन होती शेतकऱ्याची कलंबर कारखाना ते सुद्धा बंद पडला, कारखाना बंद पडला. एवढंच नाही तर त्यातलं भंगार विकून खाल्लं. असा प्रतिनिधी आणि विकासाचा महामेरू म्हणून. आता कोणता महामेरू त्यालाच नाही. ते जो रोड आहे मित्र तुम्ही बघता, सिमेंट रोड, सीसी रोड, इथं आमचे गरीब गुरीब भाजीपाले माळ विकणारे लोक पोट भरत होते. त्यांच्या तोंडामध्ये मुठमुठ माती जात होती, मुठमुठ माती इथला धुरळा आणि पावसाळ्यामध्ये चिखल. परंतु मेहरबानी म्हणाव प्रताप पाटलाची नाही, आमदार शिंदे साहेबांची, त्यांनी हा रोड केला, त्यांनी हा रोड केला, दवाखाना केला त्यांनी, सरकारी दवाखाना फार मोठा त्यांनी केला. तहसील शंकरअण्णा धोंडगेने बांधली, पोलीस स्टेशन ते आपले कोर्ट शंकरअण्णा धोंडगेने बांध केलं. आता प्रताप पाटलाने पंधरा वर्ष काय केलं? आता म्हणते ते अनाऊन्स करायला गाडी चलिया, विकास विकास विकास, तर करोडोचा फंड, करोडोचा फंड अजित पवार देणार आहेत म्हणून. अजित पवार फंड देणारा सत्तर हजार कोटीचा घोटाळा अजित पवारकडे आहे. सत्तर हजार कोटी याचा नेता हे शान म्हणाल तर ह्याचं पोरग याच्याहून शान, त्यानं अठरा हजार कोटीचा घोटाळा. बघा, हे अजित पवार, प्रताप पाटील त्याचे नेते आणि ते अजित पवार त्याचा नेता. मित्रो, अशा माणसाच्या तुम्ही नादाला लागू नका. हे चुत्या म्हणतात, भूतापा पडतात. आता म्हणाल की स्कंदार हिरवगार करते, झाडं लावतात, झाडं लावतात, मोठे करतात, झाडं मोठे झाले की विकून खातात. दुसरी पद्धत काहीच नाही, फक्त कुठं पैसा मिळतोय हीच पद्धत आहे. म्हणून मित्र, आमची विनंती आहे तुम्हाला, आम्ही काम करणारे माणसं आहोत, रस्त्यावरले माणसं आहोत, रस्त्यावरले चोवीस घंटे तुमच्या सेवेमध्ये आहोत. अशा माणसाला तुम्ही येणाऱ्या दोन तारखेला पंजा सिलेंडर या निशाणीवर बटन दाबा. दुसरी गोष्ट की माझ्या विरोधामध्ये शैलेश बोरले पवार, आता माझ्या विरोधात आहे बरं, त्याचं एक बी घर नाही आमच्या वार्डामध्ये, कोणती समाजाचं एक घर नाही, एक मतदान नाही. तर प्रताप पाटलाने तिथे उमेदवारी कोणाची कशावर दिली, कशी दिली त्यालाच माहिती. त्याचा का धंदा काय त्याचा? व्याजी बट्टीचा धंदा आहे. तुम्हाला माहित आहे, दोन वर्षाखाली आमचे खैसर म्हणून होते हॉटेलवाले, त्यांना काय बिचारानं भांडवल बसलं होतं त्याचं, काय लाख दोन लाख घेतला होता की व्याजी. तर त्याच्या मुलीचं लग्न नांदेडला, आम्ही सगळे लग्नामध्ये, त्याने लग्न, त्याचं कुटुंब लग्नामध्ये. तर या पट्ट्यानं काय केला, शैलेश बोरले पवारनं नांदेडचे गुंड आणला, नांदेडचे गुंड ते संधी बघला, त्याच्या घरावर कब्जा केला, सगळा पसारा बाहेर काढला आणि त्या घराला कुलूप लावला. हे वस्तुस्थिती आहे, आम्ही खोटं बोलत नाही. असे माणसं प्रताप पाटलाला चांगले माणसं, चांगले कार्यकर्ते अजिबात दिसत नाही. जे हुजरी करे करते, जे हमाली करते, जे पुडी पुडी करते, जे त्याचे जोडे उचलते, चार बार पाया पडते, असेच कार्यकर्ते त्यांना गोसतात. जे स्वाभिमानी कार्यकर्ते त्यांना गोसत नाही, कारण त्याचं ऐकतच नाही ते. माझ मी सुद्धा प्रताप पाटलाकडे काम केलंय, दहा वर्ष प्रताप पाटील होतो, पण मला हे त्याचं वागणं पटलं नाही, जी पद्धत आहे ते पटली नाही मला, म्हणून ती सोडून दिली. मित्र, माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही योग्य उमेदवार निवडा, तुमच्या कामाचे उमेदवार निवडा. शैलेश बोरले पवार नांदेडला राहते, उमेदवारी इथं तुम्हाला त्यानं कधी गोसत. त्याची माय आज बी यानं त्याच्या सख्या माईला पोचणार आला, माय त्या लेकीच्या घराला भीक मागितली नाही, लेकीच्या, आणि त्याने इथं पैसे वाटायला आहे. कोणती पद्धत आहे, कशी पद्धत आहे, कसे माणसं आहे? अरे ज्यांनी स्वतःच्या माईला जवळ घेणार असे माणसं तुम्ही निवडून देता काय? तुम्हाला त्याला केव्हा बघावं, तुमच्याकडे कधी यावं, तुमच्या कामासाठी कधी यावं? म्हणून माझी विनंती आहे, मीच म्हणून नाही. दुसरी गोष्ट, मी पडलो तरी हरकत मला काय गरज नाही. मी चळवळीचा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे, फुले शाहू आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता आहे. मी सतत रस्त्यावर राहणार आहोत. पडलो तरी तुमचं काम करतो, निवडलो तरी तुमचं काम करतो, असं नाही की मी पडले बिलकुल काम करतो. मी कामाचा माणूस आहे, मी राजकारण सोडण्यापैकी नाही. फुले शाहू आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता, मला जय पराजयाची अजिबात तमा नाही, गरज नाही. म्हणून माझी विनंती आहे की मीच नाही तर प्रत्येक आमचा काँग्रेसचा वंचितचा कार्यकर्ता हा चळवळीतला माझा कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि तुमच्या कामाला पडणारा कार्यकर्ता आहे.
मी फक्त शहरातलंच काम नाही, तर मी ग्रामीण भागामध्ये, कंधार तालुक्यामध्ये कधी कुठेही जर अन्याय झाला, ते मी वंचित नाही. कोणत्याही समाजावर, गरीब समाजावर जर अन्याय झाला तर सगळ्यात आधी जरी धाव घेत असेल, पोहोचत असेल तर सुधाकरांना पोहोचतंय. सगळ्यात आधी सुधाकरांना पोहोचतंय. विचारा कुणाला बी. रामराव पवार कधी पोहोचला? रामराव पवार त्याच्या घर कुटुंब सहा वाजले की दरवाजा लावून येतात, मधून दरवाजा लावून येतात. मग ते समाज मेला काय, राहिला काय, काही समाज कुणाला विचारा, हिंमत नाही. चळवळीची घटनेची जे कलम आहे त्या कलमेचे ज्ञान नाही. मित्रो, ज्याला कलम बाबासाहेबांनी घटना दिली, पूर्ण कलमा ज्याला पाठ आहे ते कोणत्याच अधिकाऱ्याला भेट नाही, कोणत्याच अधिकाऱ्याला भेट नाही. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही काम करणाऱ्या माणसाला, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना निवडून द्या, त्यांना निवडून द्या, तुमच्या त्याच्या हातून तुम्ही सेवा करून घ्या. आम्ही नोकर आहोत, तुमचे नोकर आहोत आम्ही. तुम्ही काम सांगा, आम्ही काम करतो. नगरसेवक फार मोठा राहते, तिथं काहीच नाही. तुम्हाला आज बी सांगतो, एवढे पैसे एवढा उठा ठेवायला ना, हे नगरपालिका ही क वर्ग नगरपालिका, क वर्ग, तिथं एक रुपयाची कमाई नाही, एक रुपयाची, फक्त मोठेपण आहे. आणि एवढ्या मोठेपणाची एवढी धडपड आहे. एवढं जर समजा फंड आला, समजा एखादा प्रतापाला धडपड घेत नाही, एवढे पैसे खर्चायचे, फंड आणायचे आणि टक्केवारी घ्यायचे, आपण घातलेले पैसे निघतात, याच्यामुळे धडपड करायची, बाकी काही नाही. त्याला कोण आलं कोण गेलं काय गरज नाही. तर माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण येणाऱ्या दोन तारखेला वंचित बहुजन आघाडी, उबाठा शिवसेना आणि काँग्रेस या सगळ्यांच्या निशाणीवरच्या पुढं बटन दाबून सगळ्यांना प्रचंड मताने विजय करावं, तुम्हाला आम्हाला कामाची संधी द्यावी, एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत, जय.